हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आज पण मी तुमच्यासाठी बाहीची कटिंग कशी करायची आहे याविषयी व्हिडिओ घेऊन आलेले आहे. मैत्रिणी चल मैत्रिणींनो चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्सही करा. तर त्यासाठी तर बाही कटिंगसाठी आपल्याला अगोदर कोणकोणती मापे लागतात ते आपण बघून घेऊ. तर मी अगोदर बाहीची जे मापे असतात ती लिहून घेतलेली आहे. बाही उंची आहे साडेचार इंच, दंडघेर आहे सहा इंच, छाती आहे आपली छाती आहे छत्तीसची, छत्तीसचा जो चौथा भाग असतो नऊ इंच, ते इथं या ठिकाणी मी बाहीची जी मापे लागतात ते इथं लिहून घेतलेली आहे. आणि तुम्हाला बाहीची मापे कशी घ्यायची हे पण तुम्हाला ब्लाऊजवरून मी सांगते. तर हे बघा, मी हे ब्लाऊज घेतलेलं आहे. तर इथे मी ब्लाऊजची बाहीची उंची आहे ती इथून या शोल्डरच्या शिलाईपासून तर इथं टोकापर्यंत ही बाहीची उंची घ्यायची आहे. तर बाहीची उंची आहे साडेचार इंच आणि इथून तर या इथपर्यंत असं बाहीचा दंड दंडघेर मोजायचा आहे. दंडघेर आहे इथं सहा इंच. आणि जी हुकपट्टी असते आपली, हुकपट्टीच्या बाजूने या टोकापासून जी फिटिंगची शिलाई असते हे टोकन ह्या फिटिंगच्या शिलाईपर्यंत छाती मोजायची आहे आपल्याला. तर इथून तर मी इथं आपली इथं छाती आलेली आहे नऊ इंचाची, तर छाती आहे छत्तीस इंचाची, छत्तीसचा चौथा भाग नऊ इंच इथं आलेला आहे. तर बाही कटिंगसाठी मी इथं पेपर घेतलेला आहे, डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे. जी पेपरची जी बंद बाजू असते ती माझ्याकडनं घ्यायची, म्हणजे माझ्याकडनं घेतलेली आहे. जर तुम्हाला बाहीची कटिंग करायची असेल तर तुम्ही बंद बाजू ही तुमच्याकडनं घ्या आणि जी खुली बाजू असते ती समोरच्या बाजूने ठेवा. तर त्याआधी आपल्याला बाहीची जी उंची असेल ती मोजून घ्यावं लागणार आहे. बाहीची उंची आहे साडेचार इंच. तर मी खूप सोप्या पद्धतीने बाहीची जी कटिंग आहे ती तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. आणि जे नवीन असेल माझ्या चॅनलवर त्यांनी पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स पण करा. तर त्याआधी आपल्याला बाहीची जी उंची आहे ती उंची आपल्याला इथे घ्यायची आहे. तर बाहीची उंची आहे साडेचार इंच. जर अस्तरची बाही असेल तर आपल्याला साडेचार म्हणजे म्हणजे बाहीच्या उंचीमध्ये एक इंच मिळवायचं आहे. जर बिना अस्तरची बाही असेल तर बाहीची जी उंची असते त्याच्यात आपल्याला दोन इंच मिळवायचं आहे. तर मी इथं जी अस्तरची बाही आहे ती कट करणार आहे. तर इथं बाहीची उंची आहे साडेचार इंच, तर त्या त्याच्यात मी फक्त दीड एक इंच सॉरी एक इंच मिळवणार आहे. तर साडेचार साडेपाच तर इथं घेतलेली आहे मी बाहीची उंची साडेपाच. ही असं समोरच्या साईडने पण असं साडेपाच इंच मार्क करून घ्यायचं आहे आणि पट्टीने रेष ओढून घ्यायची.
तर अशा पद्धतीने आपण बाहीची उंची घेतलेली आहे. तर त्यानंतर बाहीची घडी किती घ्यायची हा मैत्रिणींना प्रश्न पडतो. तर खूप सोपं आहे. जी आपली छाती असते, छाती असते बत्तीस इंच, तीस इंच, छत्तीस इंच, जी पूर्ण छातीचा जो चौथा भाग असतो तो आपल्याला छा बाहीची घडी घ्यायची आहे. जर छाती छत्तीस इंच आहे तर आपल्याला बाहीची घडी घ्यायची आहे नऊ इंच. तर इथं मी बाहीची घडी घेणार आहे नऊ इंच. तर अशा पद्धतीने ही बाहीची उंची झाली आणि घडी पण झाली. तर हा पूर्ण बॉक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर बाई कॅप हाईट किती घ्यायची, जी खुली बाजू असते, हे बघा मैत्रिणींनो, जी खुली बाजू आहे त्या साईडने आपल्याला अडीच इंच बाहीची कॅप हाईट घ्यायची आहे. तर या साईडने मी ह्या टोकापासून तर इथपर्यंत मी बाहीची कॅप हाईट अडीच इंच घेतलेली आहे. हे बघा अडीच इंच घेतलेली आहे. तर या अडीच इंचा जे मार्क केले आपण तिथून तर इथपर्यंत मग दीड इंच मार्जिन घ्यायचं आहे. इथून तर इथपर्यंत मी दीड इंच मार्जिन घेतलेलं आहे. त्यानंतर जो बाहीला जो आकार द्यायचा आहे तो एकदम सोप्या पद्धतीने आकार देते मी. तर इथून दोन इंच घ्यायचे, जो मागील बाजूचा आकार आहे तो मागील बाजूचा दोन इंचाचा आकार द्यायचा आहे. इथून तर हा पॉईंट हा जोडून घ्यायचा आहे. हा दोन इंचाचा पॉईंट आणि हा दीड इंचाचा पॉईंट, इथून तसा आकार बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे. खूप सोप्या पद्धतीने आकार दिला जातो. त्यानंतर इथपर्यंत परत जो समोरील बाजूचा आकार असतो मोंड्याचा तो एक इंचाचा घ्यायचा आहे. इथून एक इंच घ्यायचं आहे, इथं एक इंच आणि इथं दोन इंच. तर इथून परत ह्या पॉईंटपर्यंत असा जो मोंड्याचा छोटा आकार आहे तो देऊन घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने बाईचा जो आकार आहे तो दोन्ही पण आकार मी देऊन घेतलेले आहे. हा मोंड्याचा मोठा आकार आहे आणि हा छोटा आकार आहे. ते दोघे ह्या दोन्हींमधलं अंतर पाऊण इंचाचं अंतर पाहिजे. पाऊण इंचाचं अंतर इथं आलेलं आहे. तर अशा पद्धतीने बाईला मी खूप छान पद्धतीने असा आकार दिलेला आहे. ज्यांना ज्यांना व्हिडिओ समजला नसेल त्यांनी व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा आणि काही अडचण असेल तर कमेंट्समध्ये सांगा. ठीक आहे. तर आपण आप ही बाई त्यानंतर आपल्याला इथं बाईचं जे दंडघेर आहे दंडघेर घ्यायचं आहे. तर बाईचं दंड दंडघेर आहे सहा इंच. तर हे बघा ही दंडघेर घेतलंय मी सहा इंच आणि त्याच्यात दीड इंच आपल्याला मार्जिन घ्यायचं आहे. तर इथं दीड इंच मार्जिन घेतलंय. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही दोन इंच पण मार्जिन घेऊ शकता. हा पॉईंट आणि हा पॉईंट जोडून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपला बाई पूर्ण आकार दिले दिलेला आहे. तर आपण हा बाई कट करून घ्यायची आहे.
कट करत असताना आधी बाहीचा जो मोंड्याचा मोठा आकार असतो तो आधी कट करायचा आहे. त्यानंतर अशी बाही सरळ करायची आहे आणि जो मोंड्याचा जो छोटा आकार आहे तो नंतर कट करायचा आहे. तर हे बघा, आपली अशा पद्धतीने बाही कट झालेली आहे. खूप छान पद्धतीने आपण आकार दिलेला आहे. खूप छान अशी बाही कट झालेली आहे आपली. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. Thank you.